Khanapur येथील शिवाजी विद्यापीठासाठी 141 कोटी रुपयांचा निधी दिल्याबद्दल राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांचे व हा प्रश्न ताकदीने मांडल्याबद्दल आमदार सुहास बाबर यांचे हार्दिक अभिनंदन. स्वागतोत्सुक Khanapur आटपाडी संघातील तमाम मतदार बंधू भगिनी. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Khanapur घाटमाथ्यावरील शिवाजी विद्यापीठाचा प्रश्न अनेक वर्षापासून गाजत आहे. मध्यंतरी माजी खासदार संजय काका पाटील यांनी शिवाजी विद्यापीठ खानापुरातून Tasgoan तालुक्यात नेल्याचा आरोपही झाला. अखेर आमदार सुहास बाबर यांनी विधानसभेत तो प्रश्न अतिशय ताकदीने मांडला आणि राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील यांनी आमदार सुहास बाबर यांनी मांडलेल्या या शिवाजी विद्यापीठाच्या प्रश्नाला ताबडतोब उत्तर देत शिवाजी विद्यापीठासाठी 141 कोटी रुपयाचा निधी देणार येणार असल्याचे सांगितल्याने अखेर Khanapur येथील शिवाजी विद्यापीठ आता होणार असल्याने घाटमाथ्याचा विकास होणार असून खानापूरचा प्रगतीचा मार्ग आता खुला होणार आहे. तमाम मतदारसंघात बाबर समर्थकांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. युवा आमदार सुहास बाबर यांनी आमदारकीच्या पहिल्याच टप्प्यात हा अतिशय महत्त्वाचा विषय मार्गी लावल्याने मतदारसंघाप्रती त्यांची काम करण्याची वेगळी पद्धत दिसून आली. Sangli जिल्ह्यासह karad, माण तालुका तसेच सांगोला, पंढरपूर, फलटण आदी परिसरातील विद्यार्थ्यांना आता कोल्हापूरला न जाता खानापूरमध्ये शिक्षणाची सोय होणार आहे. त्याचबरोबर विकासापासून किंचित थोडे मागे राहिलेले Khanapur ही विकासातही मोठी झेप घेणार आहे. शिक्षणाबरोबर परिसरात अनेक रोजगार व उत्पन्नाच्या संधी खानापूरकरांना मिळणार आहेत. विधानसभेत अतिशय तडपेने प्रश्न मांडला आणि लगेच 141 कोटी रुपयांचा निधीही उपलब्ध करून दिल्याने आमदार सुहास बाबर यांच्यावर मतदारसंघातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
Suhas Babarji बोला.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझ्या Khanapur विधानसभा मतदारसंघामध्ये शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर या विद्यापीठाचं उपकेंद्र मागण्यासाठी गेले अनेक दिवस त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहे.
देतो तुम्हाला.
ही प्रक्रिया खऱ्या अर्थानं 2013 साली ही प्रक्रिया सुरू झाली आणि ज्या वेळेला आपलं महायुतीचं सरकार आलं, या सरकार आल्यापासून ह्या प्रक्रियेला अत्यंत ताकदीनं गती मिळाली. सुदैवानं आता आदरणीय मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, आदरणीय चंद्रकांत दादा पण या ठिकाणी उपस्थित आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणावरती ह्या उपकेंद्राचा पाठपुरावा करण्यासाठी सगळेच नेते मंडळी या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. माझी चंद्रकांत दादांना विनंती आहे, पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडण्याचा मुद्दा ह्यासाठीच आहे फक्त की गेले एक वर्ष झालं त्या लोकांची, आमच्या दुष्काळ भागातल्या लोकांची खूप मोठी अपेक्षा आहे की हे विद्यापीठाचं उपकेंद्र Khanapur येथे व्हावं.
सगळ्यांना दिलं, हात वर केलं तर सगळ्यांना दिलं,
आणि आता काही लोक आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आहे, लोकांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत.
तीनदा दिलं तुम्हाला.
त्यामुळं माझी तुमच्यामार्फत आता माननीय मुख्यमंत्री मोदी या ठिकाणी उपस्थित आहेत, आदरणीय चंद्रकांत दादा या ठिकाणी उपस्थित आहेत, यापूर्वी स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर असतील, आधी अगदी पडळकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांनी आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे प्रयत्न करून हे उपकेंद्र Khanapur ला व्हावं यासाठी प्रयत्न करतोय. यासाठी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा या सगळ्यांनी ताकदीने प्रयत्न केला होता. भविष्यामध्ये काहीतरी आंदोलनामार्फत घडण्यापेक्षा माझी अशी विनंती आहे की ज्या अपेक्षित प्रक्रिया आहे त्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण केलेल्या आहेत, सगळ्या बैठका झालेल्या आहेत, जागेची उपलब्धता असलेलं सगळं दिलेलं आहे, विद्यापीठानं सगळं पाठवून दिलेलं आहे. तर माझी तुमच्या मार्फत चंद्रकांत दादांना एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर दादा याचा निर्णय जर आजच झाला तर खूप बरं होईल आणि विद्यापीठाचं उपकेंद्र हे Khanapur ला व्हावं अशी या ठिकाणी मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
ठीक आहे.
माननीय अध्यक्ष महोदय, शिवाजी विद्यापीठाचे Sangli येथे उपपरिसर सुस्थापित करण्यासाठी Sangli जिल्ह्यातील विविध घटकांकडून प्राप्त निवेदनास अनुसरून विद्यापीठाने या मागणीचा अभ्यास करण्यासाठी समिती गठीत केली होती. या समितीने Sangli जिल्ह्याकरता उपपरिसर म्हणजे सबसेंटर सुरू करण्यासाठी आवश्यक सर्व बाबींचा अभ्यास करून आपला अहवाल विद्यापीठात सादर केला. त्या अहवालानुसार शिवाजी विद्यापीठाने महाराष्ट्र शासनास 27 फेब्रुवारी 2024 रोजी प्रस्ताव सादर केला आहे. या प्रस्तावानुसार Sangli जिल्ह्याकरता Khanapur येथे आवश्यक त्या पायाभूत सुविधा निर्माण करून विद्यार्थ्यांना सर्व प्रशासकीय सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील. तसेच या उपपरिसरामध्ये कालसुसंगत <clears throat> काही नवीन पदविका म्हणजे डिप्लोमा पदवी व पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमही सुरू करणे आवश्यक आहे. शिवाजी विद्यापीठाच्या Sangli जिल्ह्यातील Khanapur येथे उपपरिसर सुरू करण्याकरता <clears throat> एकूण 141 कोटींचा निधी आवश्यक आहे. तसेच Sangli जिल्ह्यातील Khanapur येथील जागा गट क्रमांक 572.1, क्षेत्रफळ 42.56 हेक्टर गायरान जमीन विद्यापीठाकडे हस्तांतरित करण्यास तेथील जिल्हाधिकारी Sangli यांनी अनुकूलता दर्शवली आहे. सर्व प्रशासकीय प्रक्रिया पार पाडून ही जमीन विद्यापीठाकडे हस्तांतरित करण्याची आवश्यक कारवाई करण्यात येईल. तसेच हा उपपरिसर सुरू करण्यासाठी आवश्यक 141 कोटी रुपयाच्या निधीची उपलब्धता करून देण्यात येईल.
योगेश सागर.
त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क 7823861502.